हो,
त्या शिफारशीचं काय होतं काही कळतच नाही.
महाराष्ट्रात तर काय अडचण नाहीये काही, आता वरती काही नाही.
तरी लोकसभेमध्ये बी
आता ते नेमके काय त्याचं काय एकदा बघायला लागेल.
ती कमिटीचा ते हो
मला विश्वास आहे तुमच्या. माझं पत्र महापौर असताना गेलं, तुला सांगतो, मला काढून वाटतं पाठवतो. आणि आता हे तुमचं काल जेव्हा मला कळलं, मला कृष्ण भाऊचा फोन आला, भाऊचा आल्यानंतर त्यांचाही आला, नागरिक साहेबांना, श्रीकांत साहेबांना, सगळ्यांचे आले. थोडस कालही मी परत पत्र केलं आणि ऑलरेडी पहिलं महापौर असताना माझं पत्र गेलं, तेव्हाच दिलं होतं आपण.
आपण त्यावेळेस तुम्ही पत्र टाईप केलं होतं महापौर असताना.
बघू आपण, पण तुम्ही आता काळजी घ्या बाबा, म्हणजे थोडं आता काय
अण्णा काय आहे, अं, काल पण म्हणजे काल रोहितदादा पण रात्री येऊन गेले.
तुमच्या शब्दावर विश्वास आहे समोर.
काल रोहितदादांनी पण हे केलं.
आम्हाला माहिती आहे तुम्हीच तुम्हीच करू शकता, आम्हाला विश्वास आहे.
प्रामाणिक प्रयत्न करणार आपण, त्याच्यात प्रामाणिक प्रयत्न करणार. तुला मी सांगतो, अजिबात काही हे आणू नको,
तुमच्या कालावधीमध्ये होईल ही आमची समाजाची इच्छा आहे, तुमच्याकडनं व्हावं.
चिंता करू नको, शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न करणार. मी तुला आज पण माझं काल रात्री मेल केलं, ते पत्र आजही तुम्हाला तुमच्याकडे पाठवतो. मी आता अर्जंट दिल्लीला निघालोय, रात्री उशीर झाला मला यायला, लातूरवरून आलो, आता परत दिल्लीला चाललो.
लातूरला.
तर तुम्हाला मी सांगतो की तुम्ही आता हे हे संसदेत कसं असतं, त्याला एक प्रोसिजर आहे. संसदेत आपण बोलायला लावू, आता मंत्री म्हणलं फक्त उत्तरच द्यायचे असतं, फक्त उत्तरच द्यायला लागतं.
बरोबर आहे.
पण त्याच्यासाठी पंतप्रधानांना पत्र लिहिले मी परत, आज कालच लिहिलंय, त्याची कॉपी मी देतो तुमच्याकडे. पण आता हे तुम्ही काळजी घ्या, सोडा बाबा. नाही पाणी लगेच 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 घ्यायचं, विश्वास आहे
अं, हा भाऊ पाणी
नाही नाही, घेतलंय घेतलंय,
विश्वास आहे ना माझ्यावर?
हा हॅलो अक्षय आवटी
आणलंय सर.
हा, मग काळजी करू नको.
हा आलेले बसलेले चर्चा अण्णा कसं आहे तुम्ही
भाऊ आहेत का ते?
हा
एक मिनिट देतो अण्णा.
भाऊ पोहोचलो मी, पोहोचलो भाऊ.
हा
हा,
हा हो भाऊ,
येत नाहीत का?
नाही भाऊ ह्याला गेला दौऱ्याला.
भाऊ तिकडे आहे, काल सकाळी गेले आज.
हो, धारा धाराशिवला धाराशिव.
तुम्ही काळजी घ्या आणि तुम्ही बाबा न शेवटी पुढे लागून काम करणं प्रमुख लोक आहात, तुम्ही स्वतःची काळजी नाही घेतली काम कसं पूर्ण होणार?
घेतलंय घेतलं.
काम पूर्ण करायला ताकद पाहिजे. हा तू आठवतो
अण्णांनीच बसून दिली स्टँडिंग स्टँडिंग कमिटीला अण्णा असताना
स्टँडिंग कमिटी चेअरमन
स्टँडिंग कमिटीला असतानाच अण्णांनी बसून दिली.
सारसबागेची बेगडंबरी पण महापौर स्टँडिंग चेअरमन असताना आपण त्यावेळेला, आणि हे आपल्या इथला विषय ना, असं थोडीच आहे की त्याला काही कुणाच्याच मनात किंतु परंतु अजिबात नाही रे बाबा.
चेअरमॅन असताना तुम्ही बसवले.
आमची जसं तुम्ही मंत्री झाले, आम्हाला
काय काळजी करू नको मला.
काल सुद्धा अण्णा नाना कालच
आमची इच्छा झाली की आता मार्ग लावला आणि त्यांना वाजता मागणी
सगळ्यांना सोबत सगळ्यांना सोबत घेऊन प्रयत्न करणार.
कालचा व्हिडिओ आहे.
काय काळजी करू हा,
राजवाडीचा कार्यकर्ता वस्ती विभागातला तो अण्णा समाजासाठी एवढं झटतो, वारंवार तो समाजासाठी नेहमी उपस्थित असतो कुठं पण गेला.
काय काळजी करू, त्यामुळे तुझ्यासाठी सगळ्या लोकांचे फोन आले बघ. का तर तू प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता असलं की सगळे सोबत असतात, त्यामुळे तुझ्यासाठी सगळ्यांचे फोन आले.
मागणी रास्त.
त्यामुळे तू काळजी करून, मी तुझ्या बरोबर आहे, चिंता करू नको.
सर्व उपस्थित
पण अत्यंत प्रामाणिक प्रयत्न करू.
बंधूंनो आणि भगिनींनो, नाही बसून बोल.
जाऊ दे, बसूनच करू
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या साक्षीनं आपले पुणे शहराचे लोकप्रिय खासदार तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे आपल्या समाज बांधवाच्या मागणीच्या हितासाठी वेळात वेळ काढून आपल्या व्यस्त कार्यक्रमातून आपल्या समाजाच्या मागणी रास्त आहे यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. समस्त मातंग समाजाच्या वतीनं अण्णाचं मनपूर्वक स्वागत करतो आणि समस्त मातंग समाजाच्या वतीनं विनंती करेल, अण्णा तुमच्यावर आमच्या समस्त महा-, महाराष्ट्राच्या मातंग समाजाचा विश्वास आहे. तुम्ही कार्यक्षम म्हणून गणले जात आहात. तुमची कारकीर्द आत्ता चालू झालेली आहे आणि आज तो न्याय देणारा माणूस केंद्रामध्ये गेलेला आहे आणि आम्हाला उमेद आहे की आपण आपल्या कारकिर्दीमध्ये साहित्याचे राजे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पो-, पवाडा रशियामध्ये गायला, ते असे प्रतिभावंत साहित्यिक सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न किताबाने सन्मानित करावं ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. मी समस्त मातंग समाजाच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि एक आम्हाला ठाम विश्वास द्यावा. तुम्ही महापौर असताना आता सांगितलं की मी त्याबाबतचं पत्र दिलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा राज्य शासनाकडून दोन मुख्यमंत्र्याचे प्रस्ताव केंद्राकडे गेलेले आहेत, त्याचाही आपण सहनिशा करून या येणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेश-, अधिवेशनामध्ये त्या पटावरती हा, हा विषय हिरहिरीने घ्यावा. आमचे समाज बांधव अक्षय भाऊ उचिते आणि प्रशांत भाऊ नेटके हे समाज बांधव गेल्या दोन तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण आपल्या हस्ते शब्द देऊन या बांधवांचं, समाज बांधवांचं आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित करावं. आम्ही था-, बंद करत नाही, स्थगित करावं ही विनंती आहे. अण्णाला विनंती की आपण आम्हाला या ठिकाणी
पण नंतर बोलू, पहिले करू. अक्षय तुला बोलायचं बोल.
हो, अक्षय तू बोल. त्यांचे त्याला नाही,
नाही, त्याला त्याचं त्याला तब्येतीच आहे, पहिलं करू आपण, मी बोलतो, काय चिंता करू नको. नाही, बोलतो मी.
थोडस तुम्ही बोलले त्यांना.
नाही, याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्यावा ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची भावना आहे, प्रत्येक व्यक्तीला हे हवंय आणि त्या संदर्भात आज अक्षय औचित्य आणि आमचा प्रशांत नेटकेने गेले चार दिवस झालं ही मागणी लावून धरली आणि आमरण उपोषण करण्याचा त्यांनी संकल्प केला. मी त्यांना भेटायला आलो, मी त्यांना हेच सांगतोय की प्रामाणिकपणे मी तुमच्या सोबत आहे. शेवटी तुम्ही तरुण पिढी आज हा विचार करताय, हा निश्चितच समाजासाठीचा एक दिशा देणारा विचार आहे. सगळा समाज तुमच्या सोबत आहे. जी काय प्रक्रिया आहे त्याच्या संदर्भात मी मागे सांगितलं की महापौर असताना सुद्धा मी या संदर्भात पत्रव्यवहार केला होता आणि आजही मी सांगतो, काल जेव्हा हे समजलं त्यावेळेला काल सुद्धा मी माननीय प्रधानमंत्र्यांना पत्रही लिहिलंय, तुम्हालाही त्याची एक कॉपी मी देतो आणि प्रामाणिकपणे आपण यासाठी प्रयत्न करू. अण्णाभाऊंना भारतरत्न हा महाराष्ट्राचा सन्मान आहे, लक्षात घ्या, हा आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान आहे आणि अशा व्यक्तिमत्वाचा गौरव हा झाला पाहिजे, हीच भावना आपली सगळ्यांची आहे. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं हा लोकशाहीचा मार्ग आहे, काही अडचण नाही. मी म्हणतो ना की लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन करणं, मागणी मांडणं, उपोषण करणं हा आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. पण शेवटी आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण ठीक तर बाकी सगळं काम करू. त्यामुळे तुम्ही चांगले राहा. पहिले तुम्ही हे उपोषण आज थोडं मागे घ्या, माझी विनंती राहील. आपण सगळे मिळून प्रामाणिकपणे प्रयत्न करू. अक्षय, प्रशांत, काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती राहील.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
ते पत्र पण दिलंय, पत्र मी द्यायला होतो
आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा.
अक्षय आहे, पत्र पण काल केलंय, ते कालचं पत्र मी तुम्हाला पाठवतो.
अण्णा काय म्हणतात ऐका जरा.
हा? अक्षयला तर तुला पत्र सांगितलं ना, आज ते घेऊन ये आणि ते देऊन टाक. मी दिलेलं पत्र.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
मी बाबा काळजी सगळं अक्षय सगळं करू आपण, काळजी हळूहळू हळूहळू, काही चिंता करू नका. पण असं नाही बाबा, आपण खूप सगळे मिळून चांगले प्रयत्न करू. तुम्ही दोघं नाही, तुमच्याबरोबर सगळे आहेत आम्ही, चिंता करू नका.
अण्णा, आम्ही पाच वाजेपर्यंत बस पूर्ण समाज तुमच्या पाच वाजेपर्यंत बसवलं.
हा
अण्णा अण्णा गिलासाला हात लावा.
नाही नाही कशाला आता त्यांची काळजी घ्या. आपण सगळे बसून काय होणार सांगा मला. आता त्यांनी सोडलंय ना, त्यांना काळजी घेऊ द्या, आराम करू द्या. बसून काय करणार परत?
हा, नाही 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 काहीच.
अण्णा गेला असेल आता.
असू दे, फोटो नाही महत्वाचं, यांनी घेणं महत्वाचं आहे. अक्षय गेले बाबा,
अक्षय औचिते व प्रशांत नेटके यांनी समाजासाठी बरेच कष्ट घेऊन आता तुम्ही पाहताय चार दिवस उपाशी राहतोय आणि सर्व समाज बांधवांनी साथ दिली, याच्याबद्दल सर्वांचे आभार.
काय आराम कर, चला तुम्ही बसा थोडा वेळ, लगेच उठू नका, सावकाश.
अण्णा, तुम्हाला जे पत्र द्यायचे
तुम्ही आले.
माझं पत्र तयार आहे, हा द्या ना मला.
समाजाच्या वतीनं, समाजाच्या वतीनं तो ऑफिसवर येऊन
मग मी काय करतो, रात्री उशिरा परत मी येणार आहे. परवा गणपती बसू द्या सात तारखेला, आठ तारखेला भेटू ऑफिसला.
पुण्यात कधी आहे? बसूया ऑफिसवर येऊन पत्र
अण्णा, दोघांचा सत्कार.
थोडंसं मागे सारखं की, थोडं मागे सारखं की.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी, जय लहुजी.
प्रयत्न करणार.
त्या अण्णाचा फोन आला मला, त्या अण्णा मला म्हणले साडे नऊ ला मी पोहोचणार आहे.
हा,
याला कधी
लोकांना भेटायचं ना, त्यांच्या घरी फोटो आपण त्याची काळजी घ्या. एकच मिनिट, त्यांची काळजी घ्या.
तुम्ही आल्यामुळं त्यांना काल शब्द दिलता.
अरे मला आधी सांगायला मी तुला चार दिवस लावूनच गेलो असतो ना.
अण्णा, मी त्यांना सांगितलं होतं, अण्णा.
हा? लावून मी एक दिवसाच्या लावू दिला नसता ना.
प्रवीणजी साठे यांना विनंती करतो की उपोषण करण्याची परिस्थिती पाहून आपण आपल्या भावना व्यक्त करावा व या पाठिंबाला विविध राजकीय पक्ष तसेच विविध संघटना या सर्वांनी, या समाज बांधवांनी सर्वांनी आपल्याला भरपूर पाठिंबा दिलेला आहे, यांना शक्ती दिलेली आहे, ऊर्जा दिलेली आहे. आपण आपल्या भावना उपोषण स्थगित झालेलं आहे असं जाहीर करून हे आता बसतील, आपण आपल्या भावना व्यक्त करा.
सर्व पुरोगामी विचाराच्या महापुरुषांना, राष्ट्रमातांना त्रिवार अभिवादन.
बस.
पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील विश्व वंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आपले समाज बांधव अक्षय भाऊ अवचिते आणि प्रशांत भाऊ नेटके यांच्या माध्यमातून साहित्याचे राजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न किताबानं भारत सरकारनं सन्मानित करावं या मागणीसाठी गेल्या दोन तारखेपासून ते आजतागायत उपोषणाला बसले होते. या चार दिवसाच्या काळामध्ये समस्त मातंग समाज बांधव तर आलाच आला, परंतु पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये काम करणारे प्रत्येक संघटना, राजकीय पक्षातील कार्यकर्ते यांनी भेट देऊन या आमच्या समाज बांधवाच्या मागणीसाठी पाठिंबा दिला. या सर्वांचं समस्त मातंग समाजाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करेल. आताच आपल्या पुण्याचे लोकप्रिय खासदार तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सकारात्मक भेट देऊन कालच त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे आणि आठ तारखेला पुन्हा या प्रश्नावरती ते मोदी साहेब, देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर विचार विनिमय करून येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशन अधिवेशनामध्ये त्या पटावरती हा विषय आवर्जून घेणार आहेत असा शब्द दिलेला आहे. अण्णांच्या शब्दाला मान राखून समस्त मातंग समाजाच्या या दोन बांधवांनी त्यांचं हे प्राणांतिक उपोषण या ठिकाणी काही दिवसासाठी स्थगित केलेलं आहे. या दोन्ही समाज बांधवाचं समस्त मातंग समाजाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करेल. तुम्ही जी या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे, विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधीचं लक्ष वेधून घेतलेलं आहे, तुम्ही कौतुकास पात्र आहात. हीच प्रेरणा घेऊन येणारा आपला समाजाचा तरुण बांधव अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न मिळण्यासाठी कटिबद्ध असेल, प्रयत्नशील असेल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा दोघांचं आणि ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला या सर्वांचं समस्त पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मुरलीधर अण्णा मोहोळच्या शब्दाला मान राखून हे अधिवेशन आपलं हे प्राणांतिक उपोषण या ठिकाणी स्थगित झालं असं जाहीर करतो. जय लहूजी, जय भीम, जय शिवराय.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी मागील चार दिवसापासून जे उपोषण चालू होतं ते आज पुण्याचे लोकप्रिय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते पाणी पिऊन ते उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं अण्णांनी मातंग समाजाला व उपोषणकर्त्यांना एक संदेश, पंतप्रधान मोदींचा संदेश दिलेला आहे की मी तुमची जी मागणी आहे की भारतरत्न अण्णाभाऊंना हा मिळवूनच देणार असा शब्द देऊन अण्णांनी हे उपोषण स्थगित केलेलं आहे. आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी एवढ्या सकाळी येऊन जो प्रचंड प्रतिसाद गेल्या चार दिवसापासून देत आहात आणि इथं पुढे या मागणीसाठी हा प्रतिसाद आपण मागणी करणारच आहोत, त्यात खंड पडणार नाही. हे उपोषण आज स्थगित झालं अशी घोषणा सुखदेव अण्णा आणि गोविंदजी साठे यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया मार्गदर्शन करावं. म्हणजे
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो, विजय असो.
या ठिकाणी आज केंद्रीय मंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये गेले चार दिवसापासून हे तरुण कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरता समाजाच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. रात्री मी साडेनऊ वाजता आदरणीय केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्याशी फोनवरनं संपर्क केल्यानंतर त्यांनी मला एक मेसेज पाठवला की मी साडेनऊ वाजता मी त्या घटनेस्थळी येतोय आणि त्या आपल्या कार्यकर्त्यांना मी भेटणार आहे. तर हे मुरली अण्णाने मला रात्री सांगितल्या बरोबर सकाळी मी काय त्यांचा मेसेज पाहिला नाही, परंतु मी तातडीने वहिनी साहेबांना त्यांच्या सौ मोहिनीताई मोहोळ यांना मी मेसेज केला आणि मी त्यांना सांगितलं की ताई, की आपले दोन कार्यकर्ते मातंग समाजाचे उपोषणाला बसलेले आहेत, चार दिवस होऊन गेलेले आहेत, त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे, तर मुरली अण्णांनी येऊन त्या ठिकाणी येऊन त्यांनी ते उपोषणकर्त्यांचं उपोषण सोडावं असं मी ताईंना मेसेज केल्या केल्या मुरली अण्णांनी मला एक दहा पंधरा मिनिटापूर्वीच लगेच ताबडतोब फोन केला आणि मला म्हणाले की मी दहा ते पंधरा मिनिटात तिथं पोहोचतोय, तुम्ही पण या. हा भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता या ठिकाणी येऊन या ठिकाणी समाजातले सर्वच बांधव असतील, मग विष्णुभाऊ कसबे असतील, मग रमेशदादा बागवे असतील, अविनाश बागवे असतील, सर्व सुनील भाऊ कांबळे असतील, या सर्वच मंडळींनी या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे. परंतु आज आपल्याला ज्याची अपेक्षा होती की जेणेकरून त्या केंद्रामध्ये कुणीतरी बोलकं पाहिजे, म्हणून आपण ताबडतोब केंद्रीय मंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांच्याकडे ते आपल्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरता आपण समाधानी झालो आणि त्यांनी ते मान्य देखील केलेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये ते लवकरात लवकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना कसा पुरस्कार, कशा पद्धतीने पुरस्कार देता येईल ह्याची मांडणी मी केंद्रामध्ये करणार आहे, असं आश्वासन आम्हा सर्व मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना दिल्याबद्दल मी मुरली अण्णा मोहोळ व भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांचं मी मातंग समाजाच्या वतीने, तमाम मातंग समाजाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या दोन युवकांना प्रशांत प्रशांत नेटके आणि अवचिते यांना मी उपा उपोषण सोडल्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा समाजासाठी जे त्यांनी कार्य केलेलं आहे त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मी जे दोन शब्द बोललेलो ते थांबवतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रसंगी को दिखने दो.
नाही, पण हे जाते ना, आपण ते नंतर करू.
आपण बाईट वगैरे.
हा.
सर, एक मिनिट फक्त. बहिणीचे मिस्टर वारलेले आहेत. हो सर, देतो ना. ऑफिसला.